आईला चहा करायला सांग.
मम्मी, आईला चहा करायला सांग.
मी करू आहे?
नको मम्मी.
हा, मम्मीला सांग. मम्मीला म्हणाव आईला चहा प्यायचा आहे.
मम्मी, आईला चहा प्यायचा आहे. नको.
थोडंसंच तेल घाल म्हणाव चहात, जास्त नको घालू म्हणाव.
मम्मी, तू थोडस घाल ना.
तेल घाल चहात.
तेल घाल.
आणि मीठ नको टाकू म्हणाव चहात. सांग की तिला, मीठ नको टाकू म्हणाव.
मीठ नको टाकू.
मीठ.
मीठ नको टाकू.
आणि चटणी एक चमचा टाक म्हणाव.
चटणी एक चमचा टाक.
हा, आणि छान कर म्हणाव.
छान कर.
आम्हाला ते दोघांना प्यायला.
दोघांना प्यायला दे.
तुला कसला आवडतो चहा, तिखट का गोड?
गोड.
मला तिखट आवडतं बाबा.
मला गोड आवडतो.
गोड आवडतो?
हा.
बर, बघ बरं झाला का चहा आपल्याला?
नाही झाला अजून.
जा जा. तिला म्हणा आवर लवकर, आईला चहा प्यायचा आहे म्हणा.
बोलू?
हा.
ए मम्मी, चहा बनव दोघांना.
आईला आणि मला बनव म्हणा.
आईला आणि मला बनव. बनव.
असं वाजव ना टाक.
जय.
वाजव की.
जय.
एकदा एकदा.
जय.
एकदा एकदा.
जय.
एकदा वाजव.
जय.
काय सांगितलं?
चहा बनव असं सांगितलं.
कोणा कोणाला?
मला आणि तुला.
मला पण?
हा.
कसला चहा सांगितला?
तिखट तुला, मला गोड.
तिखट चहा असतो का?
हा, हा, तिखट चहा असतो आमच्याकडे.
चटणी असती का चहात?
असते की.
चहा सांग कसला असतो?